नमस्कार, PRASHANT MAGDUM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन माहिती इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेच्या संदर्भानं पाहणार आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की या वर्षीपासून अंतर्गत मूल्यमापनाचे गुण हे आपण ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहेत आणि हे ऑनलाईन पद्धतीने भरावण्यासाठी बोर्डाने आपणाला टेम्पलेट्स उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या टेम्पलेट्स कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्याव्यात या संदर्भानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. मी या ठिकाणी एस एस सी बोर्डाचं शाळांसाठी आवश्यक असणारं लॉग इन पेज ओपन केलेलं आहे, ते आपण या ठिकाणी लॉग इन होऊया. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला आपणाला उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या सुविधांची माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म असेल किंवा सॅम्पल फॉर्म्स असतील, फोटोचे टेम्पलेट्स असतील, अशा सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि त्यामध्ये आपण खालच्या बाजूला जर पाहिलं तर डाउनलोड मार्क्स एंट्री टेम्पलेट्स अशा पद्धतीचा एक ऑप्शन दिसतो आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड मार्क्स लिस्ट टेम्पलेट्स हा एक ऑप्शन ओपन दिसतोय. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्या सर्व विषयांसाठी आवश्यक असणारे टेम्पलेट्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. प्रत्येक विषयाचे विद्यार्थ्यांच्या नंबरसहित जे टेम्पलेट्स आपणाला आवश्यक असतात ते सर्व टेम्पलेट्स आपणाला या ठिकाणी ओपन झालेले आहेत. ते आपण या ठिकाणाहून डाउनलोड करून घेणार आहोत आणि ते आपणाला आपल्या लॅपटॉपच्या किंवा आपल्या पी सीच्या डाउनलोड ऑप्शनमध्ये पाहावयास मिळणार आहेत. टेम्पलेट्सचा उपयोग आपण विद्यार्थ्यांचे गुण भरण्यासाठी करून घेणार आहोत जे आपणाला आवश्यक आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन माहिती पाहिली जी सर्व शाळांसाठी महत्त्वपूर्ण अशी आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. Thank you, thank you so much.